नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, साधारण वर्षभरापूर्वीची गोष्ट आहे. एक वर्ष नाही झालं, आपण असं म्हणू अकरा महिने, कारण एकोणीस जून शिवसेनेचा जो स्थापना दिन आहे त्या दिवशी छत्रपती संभाजीनगरमध्ये सुशील कुलकर्णी ॲनालायझर याच्या पुढाकाराने एक यूट्यूबर्सचा मेळावा घेण्यात आला होता किंवा असं संमेलन घेण्यात आलं होतं आणि त्याला अक्षरशः प्रचंड प्रतिसाद मिळालेला होता. म्हणजे आम्हालाही धक्का बसला होता की एवढे आमचे फॉलोअर्स आहेत, आमच्यावर प्रेम करणारे लोक आहेत. सहा तास कार्यक्रम, मला वाटते त्या तापडिया सभागृह आणि त्याच्या आसपास काय काय गर्दी झाली होती. आज तो प्रसंग आठवण्याचं कारण असं आहे की मी छत्रपती संभाजीनगरला जाण्यासाठी पुण्याहून गेलो होतो. मला ज्याने यूट्यूबवर आणलं तो अक्षय बिक्कड, त्याची गाडी घेऊन मला पुण्याहून और छत्रपती संभाजीनगरला घेऊन गेला होता, औरंगाबादला घेऊन गेला होता. आणि तिथून जाताना जवळजवळ पाच सहा तासाचा प्रवास होता. मला आठवतं, सकाळी आम्ही निघालो होतो आणि दुपारी केव्हा तरी तिकडे पोहोचण्यापर्यंत जो नगर नगर असा रस्ता होता, त्या रस्त्यावर एक दोन तीन झाल्यानंतर मला खटकली एक गोष्ट, म्हणून मी पुढे जे काय दिसतंय त्याची मोजणी सुरू केली. पुण्यापासून पार संभाजीनगरपर्यंत जे काय आता दोनशे तीनशे किलोमीटर अंतर असेल त्या सगळ्या रस्त्यावर जागोजागी मोक्याच्या ठिकाणी एक पोस्टर दिसत होतं, एक भलं मोठं फ्लेक्सचं पोस्टर जसंच्या तसं दिसत होतं आणि त्याच्यावर लिहिलेलं होतं, अब की बार किसान सरकार. अकरा महिने झाले मित्रांनो, अकरा महिने झाले. आणि एवढं म्हटल्यानंतर तुमची स्मरणशक्ती दांडगी असेल तर तुम्हाला त्या भल्या थरल्या पोस्टरवर दिसणारा चेहरा आठवेल, जाडं जाडं नाक असलेला के. चंद्रशेखर राव, जे तेव्हा तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांनी महाराष्ट्रात येऊन मोठा धूमधडाका लावलेला होता. महाराष्ट्रामध्ये तेलंगणामधला हा एक छोटा पक्ष, प्रादेशिक पक्ष, ज्या पक्षाची लागून असलेल्या मूळच्या आंध्र प्रदेशात देखील फारशी शक्ती नाही, ताकद नाही, असा चंद्रशेखरराव यांचा प्रादेशिक पक्ष महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत होता. जागोजागी स्थानिक पातळीवर मोठ्या संख्येने इतर पक्षातले निराश वैफल्यग्रस्त नेते गोळा करून आपली संघटना आणि आपला पक्ष महाराष्ट्रात निर्माण करण्याचा डाव किंवा प्रयास हा काय म्हणतात चंद्रशेखर राव नावाचा नेता करत होता. आणि तेवढ्यासाठी त्याने आपल्या पक्षाचं नावसुद्धा बदललं होतं. तेलंगणा हे स्वतंत्र राज्य आंध्रमधून वेगळं काढावं यासाठी दीर्घकाळ आंदोलन केलेले चंद्रशेखर राव यांनी त्यासाठी तेलंगणा राज्य समिती नावाचा एक पक्ष काढला होता. आणि अखेरीस दोन हजार तेराच्या सुमाराला उशिरा तेलंगणाचं वेगळं राज्य करण्यात आलं, आंध्रची विभागणी करण्यात आली आणि जेव्हा तेलंगणा या नव्या राज्याची संपूर्ण निवडणूक प्रथमच दोन हजार चौदाच्या लोकसभेबरोबर झाली तेव्हा दणदणीत बहुमताने चंद्रशेखर राव यांनी तेलंगणाचा पहिला मुख्यमंत्री होण्याचा मान मिळवला होता. पुढे पाच वर्षांनी परत एकदा ती निवडणूक जवळ आल्यावर आपण मोदींसमोर टिकणार टिकणार नाही म्हणून चंद्रशेखर राव यांनी सहा महिने आधी विधानसभा बरखास्त केली आणि राजस्थान, मध्य प्रदेश वगैरे यांच्याबरोबर आपल्या राज्याची निवडणूक घेण्याची परिस्थिती निर्माण केली आणि दुसऱ्यांदा प्रचंड बहुमताने चंद्रशेखर राव तेलंगणाचे मुख्यमंत्री झाले. पण त्यांच्या डोक्यात सत्ता आणि सत्तेची मस्ती इतकी गेली होती की तेलंगणासारखं राज्य आपला आवाक्यात असताना तेलुगू भाषिक असलेल्या शेजारच्या आंध्र प्रदेशात आपला पक्ष वाढवण्यापेक्षा त्यांनी थेट महाराष्ट्रामध्ये मुसंडी मारायची ठरवली आणि महाराष्ट्रात ते जवळजवळ सहा आठ महिने धुमाकूळ घालत होते आणि अशी मोठमोठी पोस्टर्स लावायची. असे इतर पक्षातले निराश, हताश, निष्प्रभ ठरलेले नेते गोळा करायचे, त्यांची एक त्या जिल्ह्यापुरती तालुक्यापुरती समिती नेमायची, त्यांना आवश्यक असलेला खर्च पुरवायचा. असं करत करत चंद्रशेखर राव हे महाराष्ट्रातल्या महायुती आणि महाआघाडी या दोनही प्रमुख राजकीय घटकांना आव्हान द्यायला मैदानात उतरलेले होते. आणि ज्या ज्या वेळेला विचारलं जायचं तुमचं राज्य सांभाळा, तुम्ही महाराष्ट्रात का लुडबुड करताय, तेव्हा ते उत्तर द्यायचे की तुम्ही शेतकऱ्यांचं भलं करा, मी महाराष्ट्र सोडून निघून जाईन. जणू काय महाराष्ट्रात पुढल्या वेळेला त्यांच्या पक्षाचं राज्य येणार होतं अशा थाटात अतिशय आवेशात के चंद्रशेखरराव बोलत होते.
आज त्या के चंद्रशेखर राव यांचं नावसुद्धा महाराष्ट्रात नाही, मराठी माध्यमात नाही, देशाच्या कुठच्याही माध्यमामध्ये के चंद्रशेखर राव यांचं नाव येत नाही किंवा त्यांच्या पक्षाचं नावसुद्धा फारसं घेतलं जात नाही. महाराष्ट्रात किंवा देशात आपल्या पक्षाची व्याप्ती वाढवण्यासाठी या चंद्रशेखर रावनी तेलंगणा राज्य समिती हे आपल्या पक्षाचं नाव बदलून भारत राष्ट्र समिती असं पक्षाचं नामांतरण केलेलं होतं. आज त्यांचा पक्ष तेलंगणातच नेस्तनाबूत होऊन गेलेला आहे. कारण जेव्हा ही निवडणूक आली दोन हजार काय ते अठरा नंतर दोन हजार तेवीसच्या अखेरीस डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबर राजस्थान मध्य प्रदेश बरोबर तेलंगणाची निवडणूक आली विधानसभेची, तेव्हा हे चंद्रशेखर राव आणि त्यांचा पक्ष इतका दणक्यात आपटला आणि परत एकदा तिथे काँग्रेस पक्षाने बाजी मारली. आज चंद्रशेखर राव यांचं नाव कोणी घेत नाहीये. आणि त्यापेक्षाही धक्कादायक गोष्ट अशी की ज्या दिवशी विधानसभेचे निकाल लागले त्या दिवशीच चंद्रशेखर राव यांचा अपघात झाला, घरातल्या घरात अपघात झाला, ते इस्पितळात दाखल झाले आणि पुढचे तीन चार महिने चंद्रशेखर राव काय करतायत हे जगाला माहीत नव्हतं. हा सगळा इतिहास <coughs> मी का सांगतोय मित्र, हा इतिहास का सांगतोय मी? अगदी काल परवाची गोष्ट आहे, एक वर्ष पण लोटलेलं नाही. पण मला ते चंद्रशेखर राव आठवण्याचं कारण असं की त्यानंतर मला आठवतं, ही आम्ही गेलो तो जून महिना होता, संभाजीनगरला गेलो होतो, तेव्हापासून हा धुडगूस चालला होता. तो अगदी मला वाटतं सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत चालू होता, तेलंगणातल्या निवडणुका लागेपर्यंत. आणि इतका त्यांनी धुडगूस घातला होता की काँग्रेस पक्षात तेव्हा असलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासकट अनेक वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांनी ह्या बी आर एस म्हणजे भारत राष्ट्र समिती तेलंगणाच्या पक्षाचा महाराष्ट्रात धसका घेतला होता. हे सगळं मुद्दाम सांगतोय कारण आज ज्या वेळेला मी उद्धव ठाकरे यांचा आवेश बघतो तेव्हा मला एक वर्षापूर्वीचे चंद्रशेखर राव आठवतात. ते अशा थाटात बोलत होते की झालं, पुढल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर त्यांच्या भारत राष्ट्र समिती बी आर एस या पक्षाचं महाराष्ट्रात सरकार येणार आहे आणि ते सरकार किसान सरकार असणार आहे. त्यांची घोषणाच होती, अब की बार किसान सरकार. आणि त्यासाठी कांदा उत्पादकांना आपण किती उत्तम भाव देतो हे दाखवण्यासाठी त्यांनी एक नाटकसुद्धा केलं होतं. मराठवाड्याच्या कुठल्या तरी भागातल्या शेतकऱ्याने हैदराबादला आपला कांदा नेला आणि त्याला कसा मोठा भाव मिळाला. हैदराबादमधले व्यापारी मराठवाड्यात येऊन कांदा खरेदी करत होते, सोलापूरमध्ये कांदा खरेदी करत होते, त्याच्या बातम्या रंगवल्या जात होत्या. आज त्याच माध्यमांना, त्याच पत्रकारांना चंद्रशेखरराव यांचं नाव सुद्धा आठवत नाहीये आणि त्या हैदराबादमध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. जीव किती आहे, जीव किती आहे. अवघ्या मला वाटते किती सोळा सतरा का एकोणीस लोकसभेच्या जागा आहेत, पण त्यावरून किती आवाज करत होते चंद्रशेखरराव. हातात सत्ता होती, एका छोट्या राज्याची का होईना पण सत्ता होती, त्या बळावर महाराष्ट्र पादाक्रांत करण्याची घोषणा आणि गर्जना डरकाळ्या चंद्रशेखरराव फोडत होते. त्यांची तेव्हाची भाषणं, तेव्हाचा आवेश मला जसाच्या तसा आज उद्धव ठाकरे यांच्या प्रत्येक सभेत दिसतोय, प्रत्येक सभेत दिसतोय. आणि आज अशी अवस्था आहे की गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव होऊन दहा वर्षे हातात असलेली तेलंगणाची सत्ता गमावल्यानंतर चंद्रशेखरराव यांची भयंकर केविलवाणी अवस्था झालेली आहे. त्यांच्या पक्षाचे अनेक लोकसभेचे सदस्य पक्ष सोडून काँग्रेसमध्ये किंवा भाजपत निघून गेलेत. अनेक आमदार सुद्धा, पदाधिकारी सुद्धा पक्ष सोडून जाण्याची शर्यत चालू आहे. आणि हे जेव्हा घडतं त्यावेळेला मग आवेशात बोलणारे उद्धव ठाकरे आठवतात. अगदी चार पाच महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, एकामागून एक पक्षातले दिग्गज नेते चंद्रशेखरराव यांची साथ सोडून भाजप किंवा काँग्रेस पक्षात निघून गेले, तेव्हाही उद्धव ठाकरेंच्या भाषेतच चंद्रशेखरराव बोलत होते. असे लोक सोडून गेल्यामुळे पक्षाचं नुकसान होत नाही, पक्ष परत पुढच्या प्रत्येक निवडणुकीत उभारी घेईल वगैरे वगैरे भाषा चंद्रशेखरराव बोलत होते. त्यांची एक वर्षापूर्वीची महाराष्ट्र पादाक्रांत करण्याची जी भाषा होती ती आज जशीच्या तशी उद्धव ठाकरे बोलतायत. आमचं सरकार आलं की जी एस टी काढून टाकू, जाहिरात केली आहे.
उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्रात स्वबळावर निवडणुका लढवता येत नाहीत आणि त्यांच्या पक्षाची लोकसभेसाठी शिवबाठाची जी जाहिरात आहे, मराठीतली जाहिरात आहे की आता हाती घेणार मशाल आणि शिवबाठा हा पक्ष देशातला जी एस टी रद्द करणार आहे. कमाल आहे. महाराष्ट्र एक हाती जिंकता येत नाही आणि देशभरचा जी एस टी रद्द करण्याच्या गमजा शिवबाठा करणार असेल तर उद्धव ठाकरे यांचा चंद्रशेखर राव होण्याला पर्याय उरत नाही. आपल्या मराठीमध्ये एक फार चांगली मराठी उक्ती आहे, म्हण आहे, अंथरूण पाहून पाय पसरावेत. म्हणजे आपण ज्या अंथरुणावर झोपत असतो त्यापेक्षा वेडेवाकडे पाय फिरवले तर पाय अंथरुणावरून जमिनीला लागू शकतात, किंवा पाय झाकायला गेलं की डोकं उघडं पडतं आणि डोकं झाकायला गेलं की पाय उघडे पडतात, अशी जी परिस्थिती असते त्यावरून ही उक्ती तयार झाली आहे की अंथरूण पाहून पाय पसरावेत. उद्धव ठाकरेंची आजची अवस्था ही नेमकी तशी आहे जी एक वर्षापूर्वी चंद्रशेखर राव यांची होती. त्यांना असं वाटत होतं की इतर पक्षातले निष्प्रभ झालेले, नाकर्ते ठरलेले, वैफल्यग्रस्त, निराशाग्रस्त लोक गोळा केले आणि प्रत्येक जिल्हा तालुक्यात आपल्या पक्षाच्या कार्यालयाचा फलक लागला, बोर्ड लागला किंवा मोठमोठे फ्लेक्स लागले की मतदार धावत बी आर एसकडे येणार. हा जो भ्रम होता त्या भ्रमाचा निरास त्यांच्या प्रभाव क्षेत्रातच झाला. महाराष्ट्र पादाक्रांत करायला निघालेले चंद्रशेखर राव त्यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या तेलंगणामध्येच पराभूत झाले आणि तिथे नामोहरम झालेला काँग्रेस पक्ष नवी उभारी घेऊन परत सत्तेवर आला. एक नवख्या नेत्याने, ज्याचं नाव निवडणुकांमध्ये पक्षाला विजय मिळवून देईपर्यंत कोणाला माहीत नव्हतं, असा तो रेवंत रेड्डी हा आज तेलंगणाचा मुख्यमंत्री आहे. सगळ्यांच्या तोंडी रेवंत रेड्डीचं नाव आहे आणि चंद्रशेखर राव हे नाव आज सगळे विसरून गेलेत. त्यांची कन्या दिल्लीचा काय तो शराब घोटाळा आहे त्यामध्ये तुरुंगात जाऊन पडली आहे, तिला जामीनसुद्धा मिळत नाही आहे. हे सगळं एवढ्यासाठी सांगतो मित्रांनो की सत्तेची मस्ती सत्तेची मस्ती असते तोपर्यंत तुम्ही मजा करत असता, कोणाची पर्वा तुम्हाला नसते, पण कधीतरी ती मस्ती संपण्याची वेळ येते.
पाय जमिनीला लावण्याची वेळ येते. खरं तर तीस जून दोन हजार बावीसला आपलं मुख्यमंत्रीपद गमावल्यावर उद्धव ठाकरे यांचे पाय जमिनीला लागायला हवे होते. मतदाराशी दगाफटका करून मतदाराने नाकारलेल्या दोन पक्षांना सत्तेत आणून बसून हव्यासासाठी मुख्यमंत्रीपद बळकावणाऱ्या उद्धव ठाकरे यांचं भविष्य तेव्हाच काळवंडलेलं होतं. मतदार तुमच्या कॉलर पकडून तुम्हाला खाली उतरू शकत नसेल, पण तो पुढची निवडणूक, पुढचं मतदान येईपर्यंत दबा धरून बसतो आणि वेळ आली की तुम्हाला आसमान दाखवतो. ह्या सगळ्या अनुभवातून जाईपर्यंत मतदाराची ताकद काय असते हे चंद्रशेखर राव यांना माहिती नव्हतं. माध्यमांना पैसे दिले, चॅनेलवर जाहिराती दाखवल्या, जागोजागी मोठे फ्लेक्स लावले किंवा निराशाग्रस्त अपयशी अशा नेत्यांची फौज गोळा केली आणि गाव काय ते जिल्ह्या तालुक्यात फलक लावले म्हणजे पक्ष तयार होते आणि त्या काय तो पक्ष तयार झाला म्हणून दाखवून मतदारांना झुलवता येते, आपल्याकडे ओढता येते, या भ्रमामध्ये असलेले चंद्रशेखर राव यांना तेलंगणात तीन जूनला तीन सॉरी तीन डिसेंबर दोन हजार तेवीसला जे निकाल लागले तेव्हा अक्कल आली, तेव्हा पाय जमिनीला लागले की आपण तेलंगणा सांभाळायला पाहिजे होता, तेलंगणातलं आपलं बस्तान पक्क करायला पाहिजे होतं. जोपर्यंत तेलंगणा आपल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही अशी परिस्थिती निर्माण करत नाही तोपर्यंत बाजूच्या महाराष्ट्रामध्ये आगाऊपणा करायची गरज नव्हती. हे चंद्रशेखर राव यांनी वेळीच ओळखलं असतं तर त्यांची आज इतकी दुर्दशा झालेली बघायला मिळाली नसती. नेमक्या त्याच अवस्थेत पाच वर्ष बाजूच्या राज्यातले चंद्रबाबू नायडू होते. दोन हजार अठरामध्ये चंद्रबाबू नायडू मोदी सरकारमधून बाहेर पडले दिल्लीच्या आणि मोदी सरकारवर अविश्वास प्रस्ताव आणला. तेव्हापासूनच चंद्रबाबूंच्या वाटेवर उद्धव ठाकरे आहेत याची चाहूल लागली होती. पण तरीही उद्धव ठाकरे यांच्या मूर्खपणावर पांघरून घालण्याचा औदार्य भाजपने दाखवलं आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा भाजपने शिवसेनेबरोबर युती केली, म्हणूनच परत अठरा खासदार निवडून आले. ती झाली नसती तर उद्धव ठाकरेंना पाच वर्षापूर्वीच चंद्राबाबू नायडू व्हायला लागलं असतं. चंद्रशेखर राव होण्याची प्रतीक्षा करावी लागली नसती. दोन हजार एकोणीसमध्ये वर्षभर सोनिया गांधी आणि इतरांशी हात वर करून नखरे करणारे चंद्रबाबू नायडू दोन हजार एकोणीसमध्ये प्रकाश झोतातून अंतर्धान पावले, आता परत आलेत भाजपच्या सोबतीला. चंद्रशेखरराव हे त्यापासून धडा शिकले नाहीत आणि चंद्रशेखरराव यांच्या वाटेला जे राजकारण आलेलं आहे त्यातून उद्धव ठाकरे शिकण्याची शक्यता नाही, कारण सत्तेची झिंग आणि झिंग असतानाची मस्ती और असते मित्रांनो. या लोकसभा निवडणुकीनंतर आणि कदाचित पुढल्या विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे ना घरका न घाटका अशा अवस्थेत कसे जाणार आहेत याचा एक हिंट, एक सिग्नल शरद पवारांनी काल परवा एका मुलाखतीतून दिलेला आहे. सगळ्या प्रादेशिक पक्षांना काँग्रेसच्या सोबत जावं लागेल किंवा हळूहळू काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. प्रामुख्याने ज्या प्रादेशिक पक्षांचे कौटुंबिक स्वरूप आहे त्यांच्या पुढच्या पिढीला पक्ष चालवता येत नाहीत म्हणून काँग्रेसच्या छत्राखाली जावं लागेल. हा जो संकेत शरद पवारांनी इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीतून दिलाय तो म्हणून समजून घेण्यासारखा आहे. तो इशारा बाकी कोणासाठी असेल नसेल, पण शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना दिलेला इशारा आहे की भविष्यात तुम्हालाही मशालवाली शिवसेना गुंडाळून काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल, कारण तुम्हाला स्वबळावर मोदी सरकार, मोदी पक्ष किंवा भाजप यांच्याशी टक्कर घेता येणार नाही. आपलं व्यक्तिगत राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल तर काँग्रेसच्या छत्राखाली एकत्र यावं लागेल, काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल, नाहीतर चंद्राबाबू किंवा चंद्रशेखर राव व्हावं लागेल. शरद पवारांनी एक प्रकारे या मुलाखतीतून प्रादेशिक पक्षांना, प्रामुख्याने कौटुंबिक स्वरूपाचे असलेले जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांना हा धोक्याचा इशारा दिलाय. उद्धवराव, डोळे उघडता येत असतील तर बघा, कान उघडे असतील ऐका, शक्य झालं डोकं चालत असेल समजून घ्या, नाहीतर अबकी बार किसान सरकार म्हणत म्हणत जे चंद्रशेखर राव यांचं झालं तेच महाराष्ट्रात शिवबाठाचं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या राजकारणाचं होणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.